आपल्या लोकांच्यात लोकांच्या ल- कामाला जात होतो.
हम्म.
आमची गरिबी जास्त होती, पण आम्हाला एक असं वाटायचं की आपण आपलं काम करावं, आपल्या मुलाला शिकवावं, काहीतरी आपलं व्हावं, जगाच्या वेळ काहीतरी व्हावं असं आईच्या आत्म्याला वाटत होतं. तसं आईचा आत्मा बाहेर पडला, त्याच्यामुळे मला लय आनंद वाटला. त्याच्यामुळे मला आता लय आनंद वाटतो.
अ, रात्री ज्यावेळेस दादांची आम्ही मुलाखत घेतली त्यावेळेस ते बोलताना म्हणाले की माझी आई आहे ती दुसऱ्याच्या शेतामध्ये मोलमजुरी करून अ, मला पैसे पाठवायची, मला तूप पाठवायचे. कसे आम्ही आम्हाला जमीन आहे ती पण थोडी होती आणि ती पण बागायत तशी नव्हती.
नाही, आमची बागायतच नाही जमीन. आम्हाला हा एकरभर, पण त्याला पाणी नाही, काय नाही, अशी कोरडवाहू जमीन आहे. त्या वर्षात मजुरी आम्ही रोज लोकांच्या शेतातच कामाला जायचो, खुरपायला जायचो.
तुम्ही कसं मजुरी करायचा का?
ऊसाचा सीझन असला म्हणजे मोळ्या बांधायला जायचो. रुपायला मोळी एक होती तेव्हा दोनशे तीनशे मोळी बांधायचो. दोन गुरं संघ सोबत सांभाळायची. त्यांचं वडील रोज असं बाहेर व्यापाराला जायचं, सकाळी गेलं म्हणजे सांच्याला यायचं. दोघं दुईकडून पैसे मिळवायचं आणि पोरांची आम्ही आपली दोघांची पोरांची भरती करायचो. आणि आपलं आमच्या घरात कसं असेल तसं खायचो, कसं असेल तसं वागायचो. पण आमच्या आम्हाला काय वाटायचं की आपल्या पु- मुलांना पैसे मिळवावं, मुलांना आपल्या कष्टाचे पैसे घालवावं, आपल्या मुलांचं काहीतरी होईल, आपल्या जीवाचं काही बसून सोनं होणार नाही असं वाटायचं.
अ, रात्री तुम्ही ज्यावेळेस टीव्ही बघत होता त्यावेळेस खरं वाटलेलं काय? टीव्ही बघताना कसं वाटायचं की आपल्या मुलाचा कुस्ती टीव्हीवर बघतोय आणि ती गदा, ती प्रेक्षक गर्दी बघितली असेल, कसं वाटलं रात्री? झोप लागली का महत्वाचं?
रातभर झोप लागली नाही. तीन वाजले यायला त्यांच्या वडिलांना, तर पण कसली रातभर झोपच लागली नाही.
हा.
झोप पण पळून गेली आणि भूक पण पळून गेली असं वाटायला
म्हणजे आनंद इतका झाला की भूकच लागली नाही.
भूक लागली नाही आणि ताण लागली नाही आणि झोप लागली नाही. असं वाटायचं की आता काय ह्या आत्म्याने करावं काय नाही असं वाटायचं.
हम्म.